आईंसाठी मी गिफ्ट आणलंय माझ्या पहिल्या कमाईतून.
किती लपवतं.
काय आहे? हे काय?
बघा बघा,
तर आजच्या जेवणात असा सुकाट आणि काय पिटी भात आणि सुकाट.
पिठी भात, पिठी भात सुकाट.
कसला पाणी भरला बघा.
नमस्कार मंडळी, मी aarushree sawant. स्वागत असं amol sawant vlogsमध्ये. तर मंडळी आता वाजले 7:15 आणि ह्यो दररोजप्रमाणे आम्ही जय जातलो थंय ह्यो येणार. <laughs> तर आज ना पाणी एवढा इला ना, लय इला. आमका बाहेर जायचं होता अर्जंट कामासाठी आणि पाणी बघा काय तर इला
कालपासून फुल पाऊस पडता.
दाखवते तुमका. बापरे, आता जायचं कसं आणि पाणी कधी कमी होताला काही समजत नाही. रोडवरचं तर आता मी दाखवतच नाही होय, पण रोडला त्या साईडला तो तर फुल झालोच असा.
मागच्या वेळेला त्याच्यापेक्षा इला.
आणि आम्ही आता दुसऱ्या वाटी पायवाट होती ना त्याच्यानं जायचो ना, तर ती पण फुल.
हा, गेल्या वेळी थंय थोडासा इल्ला, फक्त पायवाट बुडालेली.
हां, म्हणजे ते थंयसून जाऊ शकत होतो, पण जाऊ शकत होतो.
हा, आता थंयच जाऊ शकत नाही खाली.
आणि आता त्या पायवाटेच्या थंयच जाऊ शकत नाही. बघा किती पाणी येईल आता.
फुल. बापरे,
थंय पायवाट असा पण नाही जाऊ शकत ना हो.
पायवाटेवरती छातीवर पाणी असतं आता.
बापरे,
मंदिर दाखव सांगितलं, मंदिरापर्यंत गेला.
ए हा या बघा किती गेला बघा, मंदिर असा थंय त्या दिसत असात. हे बघा अजिबात काहीच नाही हा. एवढं पाणी आलं बापरे. मग त्या रस्त्यावर किती आलं असेल ना
रोड पूर्ण बुडालो त्यापासून, आमच्या ह्याच्यापासून, काजीपासून.
आईला.
या वर्षीचा सगळ्यात जास्त पाणी आलं.
सगळ्यात जास्त मोठं पाणी आणि मी पहिल्यांदाच बघितलंय. आईला हे मुंग्यात तरी मी म्हणते कोण चावता,
<laughs> पाणी भरला काय सगळे मुंगे वगैरे कडक येतात असे.
चावरे मुंग्यात.
साप पण येतात. हा, बिळात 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 घुसलेले साप असतात ना, पाणी भरला की ते किनाऱ्यावर येतात पोहत.
हा.
कसला पाणी भरला बघा. आता पाऊस थोडंसं थांबलो हा, रात्रभर तुफान पडता. अजून जर पडलो ना,
तरी अजून कंटिन्यू पडलो ना तर मग संध्याकाळपर्यंत पण नाही हे होताला, म्हणजे पाणी कमी नाही होताला.
हा, कमी नाही व्हायचं. आणि वाढला तर ना इथपर्यंत पण वाढता, कधी कधी वरती पण जाता.
पण माठ बघा कसं झालं. आणि थंय पण एक असा हो वाहत इल्लेला असा मूळ, माडाचा मूळ असा
माड पडलो काय माडाचा, हा ह्याच असतं. चला आता घरी जाऊया आणि थोड्या वेळाने येऊन बघूया वाढता की कमी होतं. माका वाटतं इला मगासपेक्षा वरती.
वरती असा होता.
चल. नाही,
अजून कोणतं दुसरं असं नाही बाहेर जाऊ.
बाहेर जाऊ का तसो वरसून एक हा जंगलासून, पण तो खूप लांब पडतलो. घराकडे पोचलो आणि पाऊस बघा तुफान पडता, परत एकदा सुरू झालो हा. आणि काळोख बघा कसलो केल्या ना, बापरे. आज दिवसभर माका वाटतं पाऊसच हा. आमका पुढे जावचा कणकवलेक दुपारी, पण माहित नाही ह्यो जाऊ देतलो हा की नाही. हा बापरे, जवळजवळ 1 तास झालो हा आणि पाऊस अजून पण सुरू असा. आणि आमका जावचा असा कणकवलीक एक छोटासा काम असा, म्हणजे आईसाठी एक सरप्राईज असा, पण तिका माहित नाही हा, तर ता आणूसाठी जावचा. पण झाला असा की सगळीकडे पाणी भरला आणि आमका जावसाठी रोड नाही हा. आणि ते बोलले की आजच्या आजच येवा तरच तुमका ता सरप्राईज म्हणजे मिळतला. तर जावचा तर असा एकच रोड असा आमका हयसून बाहेर जावसाठी, तो असा आमच्या घराच्या वरसून असो जंगलातून गेलो हा. तो आमच्या मेन रोडला बाहेर पडता. तर तो रोड असा थोडंसं रिस्की, चिखल असा आणि चर पडले आहेत मोठे मोठे. तिकडून जायचं असत तर मागच्या माणसाक उतरायचं लागतं मध्ये मध्ये, कारण चढावर जर गाडी चढवूची असत तर मागच्या माणसाक उतरवून हळूहळू गाडी चढवची लागता, असो तो रोड असा. त्यात एवढो पाऊस, त्यामुळे त्या रोडने जाणं बघूया कसं जमता काय नाही ता. पाणी तर तुफान असा, बघूया आता पुढे कसो तुमका व्हिडिओ बघूक मिळता तो. म्हणजे जर जाऊक नाही मिळाला तर मग इकडचो पूरच मी दाखवीन तुमका, आणि जाऊक जर मिळाला तर तुमका ता सरप्राईज काय असा आपण बघूक मिळात. तर चला आता पुढे बघूया कसा होता आता. तर मित्रांनो दुपारचे 3 वाजले आहेत आणि आता मी निघालो कणकवलीसाठी. पाऊस अजून पण पडता आणि जा पाणी वाढलेला आता अजून कमी झाला नाही, कमी होऊक सुरुवात झाली आहे, पण आता कमी होऊसाठी जवळपास 2-3 तास तरी जातील, म्हणजे संध्याकाळ होईल. बघूया आपण कणकवलीवरून येताना जर पाणी कमी झाला तर आपल्या घरात येऊक मिळतला, म्हणजे त्या रोडने. पाऊस तर एकदम तुफान असा, त्यामुळे मोबाईल बाहेर काढूक मिळता की नाही माहित नाही हा. आणि रोड पण एकदम डेंजर असा, त्यामुळे हळूहळू जावचा लागतला. परत पाऊस सुरू झालो मोठो, त्यामुळे पाणी पण वाढू शकता. तर लवकर जाऊया कणकवलीक आणि ता काम पहिला करून घेऊया. तर मित्रांनो कणकवलीवरसून इलो, पावसान फुल वाट लावल्यान. जाताना पूर्ण पाऊस मिळालो आणि कणकवलीत पण तुफान पाऊस होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला शूट करूक नाही मिळाला. पण जो एक्सपिरियन्स होतो आजचो, कणकवलीक जाऊक आमका जवळपास 1.5 तास लागलो, कारण आम्ही दुसऱ्या रोडने गेलो, सगळे रस्ते बंद होते आणि येऊक 1.5 तास लागलो, म्हणजे एवढो वेळ लागलो. नाहीतर आमका नॉर्मली एका तासाच्या आतमध्ये आम्ही कणकवलीक जातो. तर आज <laughs> फुल हालत झाली, पाणी थोडासा कमी झालेला आणि आता परत वाढाक सुरुवात झाली आहे. तर आता बघूया पुढे कसा होता. आता हालत तर बेकार झाली आहे. आरुश्री हिला तर घरात पळाला.
चला फ्रेश होऊया आणि तुमका भेटाया. तर कणकवलीवरसून घरी पोचलो आणि ही आरुश्रीची नथ असा, तर ती तुटली असा मागेच, तर ती रिपेअर करूची असा
मोडली. कारण आता गणपती बाप्पा येतलो, ओशासाठी घालूक.
भविष्यासाठी. तर ती आता बघता कुठचो सोनार रिपेअर करून देतो.
किती भारी असा बघा.
हे तुटला त्याचा फक्त.
ह्या बघा, ह्या आईला असा अशी होती, अशी वाटतं हय काहीतरी ती इली.
निघाला का?
निघाली.
नाजूक असतो तो.
आणि ह्या ना मी लग्नात फक्त कधी घातलेलं आहे, हे का घातलेलं आहे, काय म्हणतात आता, हळद लावताना, हळद लावताना, हळद लावताना पाच परताना नाही होती ना आई?
पाच पारता पण हा नाही होती,
नाही, लग्नाक, लग्न हा पाच वर्षांनी काय झालं, शॉर्ट ए हळदीक लावताना घातलेली होती.
वहिनीची घालून गेलो पाच वाजता.
नंतर लग्न झाला दुसऱ्या दिवशी आणि नंतर मग काय काढून ठेवलेली होती. नंतर 4-5 दिवसांनी पाच वर्षांनी जायचं होता, त्याच दिवशी मी अशी घालताना लगेच तुटली.
तुटली.
म्हणजे दोनदाच मी घातलंय आणि ही तुटली.
<laughs>
ते आता देव कळी, कारण ना असं भेटत नाही, असं खडे काय जाताना घालायला.
आई बसली आहे. <laughs> आणि आता
तर मी आईंसाठी एक गिफ्ट आणलंय.
कसले gift? gift
खाऊ घ्यायची नको माका.
खाऊक आणलं ना, खाऊकच आणलं ना.
<laughs> खाऊची माका नाही.
कारण मी चॉकलेट जास्त खाते, कॅडबरी.
कॅडबरी.
आईंसाठी मी गिफ्ट आणलंय माझ्या पहिल्या कमाईतून.
पैसे इले
खंय झाली कमाई? कमाई खंय झाली?
झाली माझी कमाई.
कमाई
हा
झाली.
<laughs>
किती लपवत
काय आहे हे?
बघा बघा.
काय कसले रे?
तुका आणलं ना काहीतरी बाबा.
काय आणले ना दागिनं काढलं का काय?
दागिने एवढे पैसे इले, दागिने एवढे
नाही उघडत.
होय तर उघड असा
ह्या कोणी आणले?
काय
हे किती?
हे हे हे
आई बोलत होते आईंची ही वाली अंगठी खायची.
हा काय ती ही
हा ही वाली अंगठी अशा डिझाईन मध्ये काहीतरी होती. तर त्यांका हे आईने सांगितलेल्यानी चांगली वाली घेऊन ये, तर आईने ही वाली हे केल्यानी, हिनी ही वाली करून इली, ती वाली अशाच डिझाईन मध्ये होती लॉंग अशी.
आवडली नाही. हा.
तर आणि ही अशी करून आणल्यानी, हा खड होतं, तर आईंका ती वाली आवडलेली.
खडो होतो, खडो होतो याच्यात.
मग मी नंतर आता मग ही वाली, आणि आई बोलायला लागले तर काय या बारक्याचं करून आणलं.
लांब बोलले.
<laughs>
भांडलंय बाबा नवरा.
वा
बाबा
आईसाठी गेला.
नवीन
नवरा भांडलंय, भांड भांड. किती घाल?
होता काय बघ गे.
आई बघा घालून, मी असं म्हणजे हे करून बघितलंय, म्हणजे हा
खडे घाल.
होता की नाही
थोडीशी लूजच घेतले माझी, ह्या वाला नंतर घेतलं.
होता
माझी बोट जाडच.
त्यात जरा
तरी पण गेली
अरे जराशी या मोठी असं काय ना बघा
नाही.
नाही ना. हा ही बरी हा तिच्यापेक्षा.
आवडली.
ओके.
हे काय माहित नाही होता, अचानक
ठीक आहे, अचानक.
मी नाही,
भयानक.
माका कसं माहित असा एवढा
<laughs> तिका वाटलं खाऊ आणलं काहीतरी.
चॉकलेट.
कारण मी प्रत्येक टायमिंगला काय नुसते डेअरी मिल्कच घेत असते, पूर्ण माझ्या डेअरी मिल्क भरलेला असता. थोडंसं आईंची जरा बोटा मोठी असतात त्याच्यामुळे थांबा,
बॉक्स.
माका लग्नात अंगठी केलेली ना,
ती आवडली नाही
नाहीतर आई
नाही बोटात
काय?
हे बघा हे हा ह्याच्यात बघूयात आता काय, एक बोट मोठं असतं एक छोटं असतं ना, त्याच्यामुळे बघूया.
गेलीच नाही, ह्या बोटात जाय नव्हती, मग दुसरी करून आणलेली. कसं नाही
आईंची ना हे चामडी जरा हे झाली आता.
झाली आता,
हा
झाली वर्ष झाली.
म्हातारा झालं, वर्ष झाली 65.
<laughs>
नाही सैला
हे बघा ना, ह्याच्यात गेली बरोबर.
हा, दोन दोन आहेत अंगठी एकदम त्याच्यात.
हा बघा, पण ही वाली तिकडे शिफ्ट करायची, ही वाली इथे घालायची असं.
रोज नाही घालत तरी.
ओके,
मस्त ना, आवडली?
वा.
आवडली डिझाईन.
<laughs>
बाबांका दाखवा आई, जा तशीच जा, जा तुम्ही जावा, अशी दाखवा,
ती दाखवू
तुझ्याच दाखव, तुझा हात घेऊन जाते काय.
जा तशीच जा,
<laughs>
दोन
हो जा बाबांका दाखवा जा.
बाबा या का
40-45 शिवाय होत नाही अंगठी.
औशिक
औशिक खाऊ वरान.
40-45.
<laughs> किंमत आम्ही तशी सांगू शकत नाही कारण नाही
सांगा सांगा
गिफ्ट
गिफ्ट असं, गिफ्टची किंमत नसते. हे लाडू हे बघा, तुझ्या गळ्यात घाल या हार. <laughs> हे लाडू ऑरेंज बिल्ला, ह्याच्यासारखे ना रील आली व्हायरल होतात लय ऑरेंज बिल्लाचे.
लाडूच्या लाडू लाडू लाडू.
जाऊन जाऊन एका एका प्राण्याक बिण्याक हाणतानी मारून खाता, त्यांच्या चामडीचे कपडे शिवता. <laughs> तो वेगळो बिल्लो. चला तर फायनली <laughs> आई गिफ्ट घेतलं, कारण बरेच दिवस झाले ती का ती अंगठी आवडलेली नाही लग्नापासून.
<laughs> लग्न हा बोललेले.
हां, रोज सांगायची ही माका आवडली नाही अंगठी, प्लेन मध्ये हा जरा अशी रुंद होई वरसून. फायनली आज आणलं जाऊन. जाताना काय व्हिडिओ करूक नाही भेटलो कारण एवढो पाऊस हा, फुल पाणी भरला, तुम्ही बघितलाच असाल.
हा
तर पाणी भरला आणि त्याच्यानंतर आम्ही कसे कसे पोचलो आणि कसे कसे इलो तिकडे, अजिबात मोबाईल काढूक नाही भेटलो आपल्याक.
बापरे, एवढं पाऊस ना विचारू नका, लय लय म्हणजे लय पडता. मी तर रेनकोट घातलेले आणि डबल कोटचं मस्तपैकी माका वहिनीने रेनकोट बुधवारच्या बाजारात घेऊन दिलं नाही, मस्तपैकी भारी होतो म्हणजे वहिनी, आणि ते आतमधून पण कपडे होतो, वहिनी बोलले चांगलं आला असा आणि मस्तपैकी हा डबल कपड्यामध्ये.
डबल होतो
आणि हे एकदम असं खायचं तुम्ही रायनॉक्सचं घालतात ना,
कसं काय? मी रायनॉक्स माझं पातळ आहे एकदम.
त्याच्यात बघ
एकदम पातळ कपडो तर <laughs> त्यांका भिजत नाही.
अरे रायनॉक्स कंपनी त्याच्यासाठीच आहे.
आणि माझ्या डबल ह्याच्यात असता, देवा ते ठेवते देवा.
हे ठेवूक सांगता? ओके.
आईने ठेव सांगणार
आई बोलली आता नाही घालीत, सणाबिनाक घालतोय गणपती बिनपतीत.
त्याच्यातच ठेव, घरात जाता
झारता.
घर तर कसं ना ठीक आहे
दररोज घालून.
आम्ही घेतलो जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स यांच्याकडे, कणकवली.
तर आणि एक सांगतोय, आणि ह्यानी पण या गिफ्ट आणल्याने आता आईंसाठी.
काय? <laughs>
तर आता
आणि काय पप्पा
सकाळी.
छत्री तुमची सकाळी छत्री मोडल्यानी ना.
सत्री काय ते राहिले लागून. हा तो होत ना सत्री आता आकडा आणले
अगे नाही, फ्री गावली या.
नाही आई, फ्री असा त्याच्यावरची,
ह्याच्यावर
फ्री गावली या, फ्री.
हे त्याच्यावरती हो.
होय ती बरी सवा
तर सकाळी यांनी मोडलेल्यानी ना, माका बोलले आईंका दे म्हणून gift म्हणून.
बरी बरी दिल्या ना दी पावसात
छोटीशी असा पण लहान पोरांका बरी असा, अशी जास्त ना.
बरी आहे.
जास्त मोठी नाही पण बरी आहे.
बरी असा पण आईने सकाळी दांडो मोडून टाकल्यानी.
सकाळी तो मोडलो माझ्याकडसून दांडू चुकान.
हा बरं आला, स्वतः एक्सेप्ट केलाच नाही तर माझं नाव ढकललं जातात आरुषी.
हा मी सांगतोय ना, मी माझी चुकी मान्य करतोय.
आज दुपारी अंगात लावून घेत नाही होतोस ना?
तर असंच व्हायचं मजा करू साठी.
अंगात लावून घे नाही होतो दुपारी.
असंच घे.
या ग अजून तुमका हाणल्यानी दुसरी gift.
होत तसे मी आपलं मत हे ना सती दिले आणि
छत्री घे. लाडू पण नाकात काय लावून बसलो.
ह्या काय रे लाडवा लावले नाका.
नाही काय दिले सती दिले ना आणि काय दिले नाही
हा आणि काय नाही ही पिशी.
आणि ही पिशी.
हा तुमचा फ्लिपकार्ट
तशी दिल्या.
हा आता ठेव.
गाडीचा हे इला काय म्हणतात स्क्रीन गाडीला स्कूटर
बाईकचा स्क्रीन गार्ड
हां हां
नवीन आणलाय ना, डिस्प्ले लाव.
डिस्प्लेवरती लावचा.
आता लावतोस का
म्हणजे प्रोटेक्टर.
तो गेलो आवाज.
चला
ए बाबा
चला संपली gift आता.
संपला गिफ्टा संपली.
झाली
तो बघाय वाटतं ते कवया छत्री.
हे आता करून.
तुका हवी लाडू?
तर आजचा जेवण असा काय,
पिटी भात आणि सुकाट.
पेटी भात आणि सुकाट.
मस्त की पावसात मासे तर हाणू शकत ना, म्हणजे नदीचे हे करतात पण मला आवडत नाही ते नदीचे मासे. ए थांबा लांब राहा,
हे बघ जवळ इले. <laughs> ए गळ्यात काय घातलं?
वास येईल का. माझा नवीन नेकलेस असा
<laughs> काय पण
बघा मग भारी आहे ना.
थंय ठेवलेलं आहे मी आतमध्ये. ते ऐकल्याचून आणलेलो साप असा रबराचो. गळ्यात काय घातलं?
यो
ह्यो काय आपलं बांगडो चमकता गो. आ भारी.
ते
हा
आता पावसाळ्यात असेच असतात त्याच्यामुळे. ए लांब राहा.
हे उचलीत हा. ए बाबा निखारे ते तयार झालो काय गावतलो. बांगडो बांगडो बांगडो.
आमच्याकडे आतमध्ये म्हणजे ह्याच्याकडे काय म्हणतात किचन हा, आणि आमच्याकडे मोस्टली असे गावात ना काय करतात ह्याच्यात घालतात, चुलीच्या निकारात घालतात, पण आम्ही चुली काय करत ना.
किचन मध्ये नॉनव्हेज नाही. हे तो काढ कसं तरी दिसता गळ्यातलो काढ, काहीतरी दिसत.
काय काढू काय भारी दिसता बघा.
ह्यो
दया 100 रुपयाचा खेळणा किती रुपयाचा?
जत्रेसून आणलेलं आहे, 100च्या आसपासच होता. पण कोण घाबरत नाही ते का, घाबरवसाठी आणलेलं आहे मी असं अंगावर टाकून.
एकदा काय झालं माहिती आहे, मी लहान होतोय ना, म्हणजे माझ्या मते 6वी 7वीत होतोय, क्लासला जायचं ना ते, तर त्यांच्या घराकडे काय केलं माहिती या, त्या पोरग्याने ना ह्या आणल्याने काय असंच आणल्याने आणि बाहेर ठेवल्याने.
हा.
आणि त्याच्या पप्पांका एवढा माहिती नाही, कारण ते नवीन नवीन ट्रेंड इलो ना ह्यो असं साप तो.
माहित नाही होतं मला.
माहित नव्हतो. मग ते सांगले ओ साप इलो साप इलो आणि पायरीवरतीच ठेवल्याने. आणि ते काका इले आणि दांडको घेऊन एवढं झोड झोड झोडतात ते का झोड झोड झोड, मरत नाही की ते आहे, मरत नाही की ते आहे.
हालतच नाही ना.
म्हणजे माका पण ह्या माहिती नव्हता ह्यो नकली असा तो.
हा.
माका पण पहिल्यांदा असलीच वाटलो, कारण माका पण माहिती नव्हतो. मग नंतर समजलं. आणि मी पण एकदा हे केलेलं आहे देवळात.
प्रँक.
कोणी कोणते, हा बरोबर, देवळातच काहीतरी ह्या होता, गोंधळ गेलेला. आम्ही थंय कसे साप भेटायचे ना, तर एका पोराने काय केलं, माझ्या मांडीवर रुदू बसलेलो, माझ्या हाणून टाकलं असं मागे बॅक साईड अशी पाठ होती ना, थंय वरसून टाकल्या.
हा.
माका मी लगेच फक्त 2 मिनिटासाठी ह्या झालंय अचानक, पण आता बघितलं तर ह्यो नकली असा म्हटलं, कारण माका माहिती होता. दोनसाठी दचको येलो, पण बाजूची बायका होती ना ती सगळी सप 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 करून अशी उठात. कोकणातल्या लोकांका पिठी भात सुकटले आवडतं. म्हणजे मुंबईत सुद्धा पण निखाऱ्यावरती त्या लोकांका ह्या करूक भेटत नाही, काय म्हणतात भाजूक भेटत नाही.
बाजू
हा, तर ते लोक अशी गॅसवरती ह्या ठेवतात आणि भाजतात, पण ते ना गॅसवरती ना ते ह्या होता काय,
काय वेगळा लागता.
हे जी तांबडी असतं ना ती पडतं ती आतमध्ये, बघितलंय मी खूप वेळा. मुंबईत होते ते लय प्रॉब्लेम असो सुकट असा भाजताना लय सगळं खाली थपा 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 गळा येतात त्याच्या वरती जाळी ठेवल्या.
तुझ्या दोन साठी दोन मांजरा बसली, कालू आणि लालू लाडू.
भारी ना मग पावसात मस्त की पिठी भात सुकाट गरम गरम खायचा भारीच लागता.
शुभ सकाळ मित्रांनो, दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली आहे आणि आज पाऊस जरा कमी झालो आहे. कमी म्हणजे मागे भरलो आहे बघा, सकाळपासून लागत नाही. तर पाणी जा भरलेला पूर्ण, तर आता कमी झाला. तुमका जाऊन दाखवते किती कमी झाला. तर पाणी सगळा गेला बघा, किती भरलेला काल, म्हणजे ह्या सगळा भरलेला इथपर्यंत पाणी होता काल, असा पूर्ण तलाव झालेला. आज पूर्णपणे रिकामी झाला आणि पाऊस परत इलो ह्यो बघा, नशीब छत्री घेऊन इलोय. तर ह्या सगळा संपूर्ण तलावासारखे दिसत होता काल, पुढसून दाखवतोय या बघा. स्टार्टिंगचा व्हिडिओ तुम्ही बघितलात तर तुमका समजात कसला पाणी भरता आमच्याकडे. तिथपर्यंत होता काल, मंदिराच्या खालीपर्यंत. आणि या साईडला ह्या सगळा भरता, समोर जेवढो भाग दिसता ना सगळा पाणी असतं. आज संपूर्ण पाणी खाली गेला. पाऊस रात्रभर कमी होतो आणि आता परत सुरू झालो सकाळपासून. बघा परत जर पाऊस पडलो ना आज परत भरतला.
तर आता दुपारचे 12:30 वाजलेत आणि पाऊस पूर्णपणे गेलो हा. सकाळी बरोचसो पाऊस होतो, पण आता आभाळ मोकळा असा आणि जा पाणी भरलेला आमच्या या शेळीत तर पूर्णपणे गेला, एकदम नदीच्या लेवलला पाणी असा आता. आणि आता काय पूर येत असं वाटत नाही. पाऊस जर कंटिन्यू असतो ना तर परत पाणी वरती येणार होता. तर चला आजच्या व्हिडिओत फक्त एवढाच. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाय आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.